बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. हा व्हिडिओ बनवायचं माझं महत्त्वाचं कारण काय माहिती आहे का, तर आता सव्वीस नोव्हेंबर आहे. सव्वीस नोव्हेंबर माहिती आहे कशासाठी फेमस आहे? आतंकवादी हल्ल्यासाठी नाही, तर जे महत्त्वाचं मेन कारण आहे पहिलं, मला सव्वीस नोव्हेंबर ह्या दिवशी घडलेल्या दोन घटना आहेत ना, त्यापैकी एक महत्त्वाची घटना जी चांगली घटना आहे ती सांगतो. दुसरी घटना वाईट आहे ती तुम्हाला सगळ्याच माहिती आहे. तर ह्या दिवशी संविधान आपलं पूर्ण झालं होतं. खरं तर ही व्हिडिओ करायचं माझं महत्त्वाचं कारण काय माहिती आहे का, तर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल ना लोकांमध्ये भरपूर गैरसमज झालेले आहेत. म्हणजे आताच नाही तर पहिल्यापासून झालेले आहेत. त्यातला पहिला गैरसमज काय माहिती आहे का, तर संविधानाचा जनक फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच का, बाकीचे कोण नव्हते का त्याच्यामध्ये? मग सगळं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच का गेलं? आपला भारत जेव्हा स्वतंत्र झाला ना तेव्हा इंग्रज काय म्हणले माहिती आहे का, की आम्ही तुम्हाला स्वतंत्रता देत आहोत पण तुमचं संविधान पूर्ण असायला पाहिजे. आपला देश स्वतंत्र व्हायच्या अगोदर इंग्रज काय म्हणले माहिती आहे का, की आम्ही ही स्वतंत्रता तुम्हाला देतो पण त्याच्यासाठी तुम्हाला एक अट मान्य करावं लागेल की तुम्ही हा देश एवढा मोठा तुम्ही म्हणजे कशाच्या भरोश्यावर तुम्ही चालणार आहे आमच्यानंतर. कारण ह्यांचं ऑलरेडी एक कमिटी होती जी ही देश सांभाळत होती. ते म्हणत होती मग तुमच्याकडे काय आहे की आम्ही तुम्हाला ही देश देऊ म्हणून. तेव्हा आपल्या नेत्यांनी ठरवले, जे त्या काळचे काँग्रेसचे नेते होते, ते म्हणले की आम्ही आम्ही संविधान बनवू. आणि तुम तेव्हा इंग्रज म्हणले की जेव्हा तुमचं संविधान पूर्ण होईल तेव्हाच आम्ही पूर्ण देश तुमचा सोडून जातो. मग आपल्या लोकांना प्रश्न पडला की आता एवढ्या मोठ्या देशाचं संविधान बनवायचं म्हणजे तर काय जोक नाही, आता हे कसं बनवायचं? मग त्यांनी एक संविधान सभा घेतली ज्याचं अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. मग ते म्हणले की आता आपण मग एक कमिटी तयार करू. ह्या संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव नव्हतं, कारण ह्याच्या अगोदरची जी निवडणूक होती ना ते बाबासाहेब हरले होते. मग आता ह्या सभेमध्ये तर बाबासाहेबांना यायचं होतं. ह्या संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना येण्यासाठी त्यांना एक निवडणूक जिंकावी लागणार होती. मग आता ती जिंकण्यासाठी त्यांनी काय केलं, ते आपल्या महाराष्ट्रातून हरले होते. मग आता जिंकण्यासाठी त्यांनी पश्चिम बंगालमधनं निवडणूक लढवली आणि पश्चिम बंगालमधून मग त्यांनी मुस्लिमांचा सपोर्ट घेतला, मुस्लिम लीगचा. मग तिथे निवडून आल्यामुळे त्यांना संविधान सभेमध्ये स्थान भेटलं. मग तिथून चालू झालं संविधान आता कसं बनवायचं, काय बनवायचं. मग तिथून त्यांच्या मीटिंग चालू झाल्या सगळ्या व्हायच्या. मग काय थोडे दिवस झालं, मग ह्यांनी यांचा मसुदा बनवायचं चालू झालं. बस उलटत गेले, संविधानाचं काम असंच थोडं थोडं टप्प्यामध्ये चालू होतं. आता हे संविधान बनवायचं काम एकदम सुरळीत चालू होतं, पण मध्ये जे घटना काय घडली माहिती आहे का, की जे मुस्लिम लीग आहे ना त्यांना हे मान्य नव्हतं. त्यांना पाहिजे होतं एक त्यांचा वेगळाच देश पाहिजे होता, त्यांना मुस्लिमांसाठी वेगळा देश पाहिजे होता. त्याच्यामुळं त्यांनी ह्या संविधानाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी कधी भागच घेतला नाही. मग त्यांनी त्यांनी काय केलं, त्यांचा सपोर्ट माघारी घेतला. मग सपोर्ट माघारी घेतल्यानंतर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे ह्यांच्या सपोर्टमुळं आतमध्ये होते संविधान सभेत, त्यांना पण मग ती राजीनामा द्यावा लागला. मग त्यांना बाहेर काढलं गेलं. आता बाबासाहेब आंबेडकर बाहेर आले. आता मग त्या लोकांना प्रश्न पडला जे अगोदर संविधान सभेत होते की आता म्हणले आता कोण बनवणार, कारण जेवढा अभ्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता ना तेवढा तिथं कोणाचाच नव्हता. स्वतः गांधी जे त्यांच्या बाबासाहेबांच्या विचाराशी कधीच सहमत नव्हते ते सुद्धा म्हणले होते की हां ह्याच्यामध्ये बाबासाहेबांना स्थान दिलंच पाहिजे. हे संविधानाचा मसुदा बनवताना ना त्या लोकांना कळालं होतं की बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं डोकं किती तल्लक आहे, किती ते कुशल आहेत ह्या गोष्टीमध्ये. आता हे संविधान जेव्हा चालू होतं ना बनवायला, तेव्हा लोकांना कळालं होतं आतल्या नेत्यांना की बाबासाहेब किती दूरदृष्टीचे माणूस आहेत. पण हे जेव्हा त्यांचा सपोर्ट बाहेर काढला त्यामुळे मुस्लिम लीगने, मग आता म्हणले आता बाबासाहेबांना तर बाहेर यावं लागलं होतं ना, मग आता काय करायचं म्हणून. मग आता डॉक्टर राजेंद्र प्रसाद पण टेन्शनमध्ये आले ना की म्हणले आता कसं करायचं, कारण हा एवढा मेन माणूस जर बाहेर असेल आता कोण सांभाळणार. मग डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी एक अक्कल लढवली. ते काय म्हणले की एक तिथलं एक सभासद होता, त्यांनी त्याला राजीनामा द्यावा लागला आणि त्या राजीनामा दिल्यानंतर मग त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ठेवलं आणि तिथून परत मग संविधानाचं काम चालू झालं. ह्याच्यावरनं कळतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती हुशार होते. संविधान निर्माण होत असताना सगळ्यात महत्त्वाची घटना घडली कधी माहिती आहे का? सतरा डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला. तर एक पत्रकार आहेत रामबहादूर राय, ते पुस्तक आहे संविधान की अनसुनी कहानिया. त्या पुस्तकात लिहिलं होतं की सतरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस दिवशी जी पहिली बैठक झाली होती संविधान सभेची, तर त्या दिवशी त्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बोलायचं नव्हतं, कारण त्यांचा नंबर जो होता तो दुसऱ्या दिवशी होता. पण हे जे वादविवाद चालू होता ना, त्यामुळं बाकीच्या लोकांनी पण प्लॅन केला होता की ह्या सभेमध्ये आपण ह्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला बोलवून त्यांची गोची करायची. आणि त्या दिवशी जी वादविवाद होत होता तो फक्त काय दोन तीन लोकांचा नव्हता, तर ती दोन तीनशे लोकांचा वादविवाद होता. आणि मग अशा टायमाला त्यांना बघायचं होतं की बाबासाहेब आंबेडकर काय बोलतील. आता एवढा मोठा वादविवाद चालू असताना त्यांना असं वाटलं की आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय बोलतील, ह्यांना काय आता बोलायला यायचं नाही, कारण त्यांचा नंबर तर उद्या होता, पण आज ह्यांना बोलावलं आपण म्हणले. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इतके हुशार होते की त्यांनी त्यावेळेस जे बोलले ते इतिहासामध्ये कोरले गेलं. तेव्हा बाबासाहेब काय म्हणले होते माहिती आहे का, की हे तुमचे हे क्षुल्लक कारणावरून जे भांडण चालू आहे ह्याच्यामध्ये काहीच अर्थ नाही, कारण सर्वात प्रथम आपला देश आहे आणि देशासाठी आपल्या सगळ्यांना एक व्हायचं आहे. त्यामुळं कुठली जात, धर्म, प्रांत किंवा कुठली पार्टी ह्याच्यामध्ये तुम्ही अडकून राहू नका, आपल्याला देशाचा विचार करायचा म्हणले. ह्या भाषणाचा वेळ फक्त दहा मिनटं होता, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बोलणं ऐकून हा वेळ वाढवून पंचेचाळीस मिनटं केला. आणि पंचेचाळीस मिनिटांनी जेव्हा हे पूर्ण भाषण संपलं तेव्हा तिथल्या सगळ्या लोकांनी उठून टाळ्या वाजवल्या. ह्याच्यावरून कळतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती प्रतिभावान होते. आता एवढं सगळं हे सुरळीत चाललं होतं, पण मुस्लिम लीग जे ह्या संविधान सभेच्या पहिल्यापासूनच विरोधी होते, त्यांनी म्हणले की आम्हाला नवीन संविधान आणि नवीन देश पाहिजे. ह्या गोष्टीमुळे आपल्या पूर्ण भारतामध्ये अराजकता येणार होती. मग सगळ्यांनी ठरवून मग भारत पाकिस्तान करण्याचं ठरवलं. मग ते जी रात्र झाली चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला वेगळा पाकिस्तान दिला गेला. एवढं सगळं झाल्यानंतर मग आता संविधानाचं काम तर थोडं वेळ थांबलं होतं. मग एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ह्या संविधान सभेमध्ये हे जे मसुदा आहे त्याचा अध्यक्ष नियुक्त केलं. अशा प्रकारे ही संविधान पूर्ण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. मग सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान पूर्ण झालं आपलं. आता कळालं ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाचा जनक का म्हणले गेले. Tata, bye bye.